shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी Bhagyalakshmi multistate of credit society लिमिटेडचा अध्यक्ष भारत बबन पुंड यास MIDC पोलिसांनी पंढरपूर येथून सोमवारी अटक केलाय. त्याला जिल्हा न्यायालयात हजर केले असता 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. 350 ठेवीदारांची अंदाजे 20 कोटींहून अधिक रकमेची फसवणूक केल्याचा त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. बालिकाश्रम रोडवरील भुतकरवाडी येथे बंद घर फोडून चोरट्यांनी रोख रक्कम, सोन्याचे दागिने असा एकूण 35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. ही घटना रविवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अमीन शमुद्दीन शेख यांनी याबाबत तक्रार दिली आहे. नगर कल्याण रोडवरील बायपास येथे हॉटेलसमोर उभा असलेला टेम्पोतून सुमारे 49,000 रुपये किमतीची औषधे चोरट्यांनी चोरून नेली आहे. हा प्रकार शनिवारी सकाळी 7:30 ते 9 वाजेच्या सुमारास घडला. वेलू दुर्गास्वामी स्वामी यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात औषधे चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास police head constable Dinesh More करत आहेत. शहरातील जुने कोर्ट परिसरात the perfect कॅफेवर छापा टाकत पडद्याआड अश्लील चाळे करणाऱ्या तरुण तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई सोमवारी दुपारी करण्यात आली. या प्रकरणी मालक विरोधात चालकासह गुन्हा दाखल करण्यात आलाय. भर वस्तीत हे कॅफे सुरू होतं. कॅफेचा मालक महेश पोपट खराडे व चालक अनुज शिवप्रसाद कुमार हे गुन्हा दाखल झालेल्या इसमांची नावे आहेत. दुकानदार, फेरीवाले, टपरीधारक, भाजी विक्रेते तसेच काही ठिकाणी रहिवाशांनीही शहरातील बहुतांश रस्त्यावर अतिक्रमण करून फुटपाथचं गिळंकृत केलं आहे. त्यामुळे वाहनांच्या वर्दळीतून पदचाऱ्यांनी कसे चालायचे असा प्रश्न शहरातील नागरिक महापालिका प्रशासनाला विचारत आहेत. फुटपाथवरच व्यवसाय थाटले गेल्याने वाहतूक कोंडीसह अपघाताचेही प्रमाण वाढले आहे. नगर शहरात प्रोफेसर कॉलनी, जिल्हा रुग्णालय, वाडिया पार्क परिसर, तारकपूर बस स्टँड, बालिकाश्रम रोड, कोठी रस्ता आदी भागात मोठमोठे फुटपाथ बांधले. यातील काही रस्त्यांचे सध्या काम सुरू असल्याने तेथे नव्याने फुटपाथ तयार होतील. शहराची खबरबातमध्ये तेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.